मनकर्णाबाई, ये जा बरं, 4 वाजता दुपारी सावित्रीबाई फुले जयंती साजरी करायची आहे. आपण सगळ्या बायां सावित्रीबाई फुले जयंती साजरी करू आज. प्रमिलाबाई, तुम्ही ये जा आणि सगळ्या बायाले सांगा, तुम्हाला ज्या ज्या भेटन तुमच्या ओळखीच्या असन त्याला सांगा की आज सावित्रीबाई फुले जयंती साजरी करायची आहे म्हणा, 4 वाजता सगळ्यांना एका ठिकाणी जमा होऊ म्हणा आपण. हो ना, येतो ना 4 वाजता सगळ्या बायाला घेऊन. त्या गंगाले आणतो, त्या इलमिनाले आणतो, त्या चंपाले आणतो, त्या चमेलीले आणतो, उमाले आणतो, सगळ्या बायाले एका ठिकाणी जमा करतो. बरं, या मग. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्या जयंती साजरी करण्याकरता आपण सर्वजण इथे जमा झालो. सावित्रीबाई फुले यांचे आपल्या बायावर लय मोठे उपकार आहेत. प्रतिमा पूजन आणि स्वागतानंतर आता आपण वळूया मनोगताकडे. आता सर्वप्रथम आपल्या गावातील चेतन हा एक सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित एक कविता सादर करणार आहे.
अरे वा, ये रे, ये रे चेता, ये रे बाबा, ये.
मी आज तुमच्या पुढे कवी रवींद्र दळवी, नाशिक यायची एक वऱ्हाडी कविता तुम्हाला म्हणून दाखवतो. कवितेचं शीर्षक आहे माय सावित्री. माय सावित्रीनं दिलं तुले जगण्याचं भान, आता फिर दाही दिशा तुले रोकणार कोण? दूध वाघिणीचं तेथ नव्हता तुले अधिकार, पचवून गिरगोटे तुय फुलवलं शिवार. माय जगताची तजी घरी सावित्री वनवासी, सावित्रीच्या लेखणीनं आता खेय अबायासी. तुले आणतीन खेव, तुले आणतीन खेव हटखोर ठेकेदार, सावित्रीच्या हिमतीनं कर बेल्या शकवार. इथं पाळले भुरय उभे जागोजागी देव, सावित्रीच्या ज्ञानानं देजो हाकलून भेव. नको भुलू सावित्रीले, भुलू नको सावित्रीले, आता हाय तुई बारी. तुझो एवढं ध्यानात दाखवू नको कमजोरी. माय सावित्रीनं दिलं तुले जगण्याचं भान, आता फिर दाही दिशा तुले रोकणार कोण? धन्यवाद.
मस्त म्हणली बाई कविता. लय खास म्हणली हो कविता. आज चेतननं खूप छान कविता म्हटली आहे. याच्यानंतर आता आपल्या मनकर्णाबाई सावित्रीबाई फुले बद्दल दोन शब्द सांगतील आपल्याला, अशी मी त्यांना विनंती करते. बाई, मला कुठं बोलता येते हो, काय माय माय नाव घेतलं ना. जा ना, बोला ना. मग काय शिकला तुम्ही सावित्रीबाई फुलेच्या इकडून? त्यानंच तर आपल्याला इथे बसाची हे उपलब्ध करून दिली संधी. बरं बाई, हिंमत करतोच आता, कसे बी तुटकं फुटकंच बोलतो आता.
आज आपण सावित्रीबाई फुलेची जयंती साजरी करायला जमलो आहे सगळ्या बाया. मला तर पहिले माहिती नव्हतं की आज सावित्रीबाई फुले याची जयंती आहे म्हणून, पण नाही जेव्हा परमिलानं सांगितलं की आज आपल्या गावात सावित्रीबाई फुलेची जयंती साजरी होणार आहे म्हणून, शारदाबाई बोलावल्या आलत्या, मनकर्णाबाई येजाच म्हणे कार्यक्रमाले, तेव्हा म्या म्हटलं जाऊ गड्या, म्हटलं आपण आता सावित्रीबाई फुले याची जयंती साजरी करायला. तर मग सगळ्या बाया आम्ही सावित्रीबाई फुलेची जयंती करायला साजरी करायला जमलो आता. तर सावित्रीबाई फुले कोण होते हे आता तुम्हाला सगळ्याला माहीतच असेल. सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या आपल्या बाई शिक्षिका होत्या. त्यानंच शिक्षणा मुलीसाठी शाळा काढली आणि त्याच्याच्यानंच आता या बाया सगळ्या आपल्या शिकू राहिल्या, नोकऱ्या करू राहिल्या, सगळं काही करू राहिल्या. तर तशा सावित्रीबाई फुलेला मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बाबा, मनकर्णा भाभी तर लयच मस्त बोलल्या बा. नाही तर नाही बोलता येत, नाही बोलता नाही करता करता.
मग काय तुमच्या माणसालाच बोलता येते काय? आम्हाला बायाला बोलता येते ना. मनकर्णा बाईनं मस्त भाषण दिलं. आता याच्यानंतर आता आपल्या गावातील प्रमिलाबाई आपल्याला सावित्रीबाई फुलेबद्दल दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. सर्वात पहिले मी आता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला अभिवादन करते आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांना या मुलीच्या शिक्षणाचे कार्य करताना अनेक अडचणी आल्या. लोक त्यांना शिवीगाळ करत होते, शेण मारून फेकत होते, तरी त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले कार्य पुढे चालू ठेवले. तसेच त्याच्या जागेवर जर आपण असतो तर ते काम आपण सोडून दिलं असतं. लोक आपल्याला शिव्या देते, शेण मारून फेकते बा म्हणून आपण हे काम सोडून दिलं असतं. पण त्या डगमगल्या नाही, त्यांनी हिंमत सोडली नाही. त्यांनी आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून मुलींच्या शिक्षणाचा विडा उचलला आणि मुलींना शिकण्यासाठी प्रवृत्त केले.
बाबा बाबा, बाया मस्त बोलते रे.
याच्या बाद सविताबाई आपले दोन शब्द बोलून अशी मी त्यांना विनंती करते.
सांगा आता माघरच्या बाईले काय बोलता येणार आहे? बोलते वाटते बा तरी.
बोलणं व उठणं तशी तर लय बोलतो. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व बाया इथे जमलेल्या आहोत. तर मी तुम्हाला सावित्रीबाई फुलेबद्दल दोन शब्द सांगतो. त्यांचे सावित्रीबाई फुले यांचे पती ज्योतिबा फुले यांनी जे मुलीच्या शिक्षणाचे कार्य सुरू केले होते, ते पूर्ण करण्याकरता सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा त्यांना हातभार लावला. पण हे काम करत असताना लोक त्यांना विरोध करत होते, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले लोकांचा त्रास सहन करूनही आपले स्त्री शिक्षणाचे काम पूर्ण करण्याचा वसा घेतला. अगोदर त्या घरोघरी जाऊन मुलीला शाळेत शिकण्याकरता बोलावून आणत असे. त्या जेव्हा मुलींना शिकवण्याकरता जात असत, तेव्हा लोक त्यांना दगड, गोटे, शेण मारून फेकत असत. तेव्हा त्या एक लुगडं सोबत नेत असत, ते एवढ्या हाल अपेष्टा सहन करूनही त्यांनी मुलीच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले आणि मुलींनी शिक्षण घ्यावे असे सांगितले. त्यांच्यामुळेच आज आपण सर्व मुली या इथे. खरोखरच आज सावित्रीबाई फुले नसत्या तर बायाला शिकायला भेटलं नसतं. त्याच्यामुळेच आज बाया नोकऱ्या करू राहिल्या, शिक्षण घेऊ राहिल्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण इथं जमा झालो. सावित्रीबाई फुलेनं त्यांच्या पती बरोबर शिक्षणाचा वसा घेतला. सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज पोऱ्या शाळेला आहे, नाहीतर आज बायाला शिक्षण घेता आलं नसतं. सावित्रीबाई फुले यांची आपल्या सर्वांवर उपकार आहे. आमच्या शाळेत पण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम झाला आणि म्या शाळेत पण भाषण दिलं. धन्यवाद.
वा रे वा, मस्त बोलला रे.
त्याच्या बाद जानकीराम भाऊ बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
आज सावित्रीबाई फुले यायची जयंती आणि त्या जयंतीचा कार्यक्रम आपल्या गावात घेतला. खरंच मला तर लयच हरीक आला, काऊन की आपल्या गावातल्या बायानं असा कार्यक्रम पहिल्यांदा घेतला, याच्या अगोदर कोण्या बायानं घेतला नाही. आणि आता खरोखर वाटते बा, सावित्रीबाई फुले याचे विचार आपल्या गावात पोचले, आपल्या घरोघरी पोचले. आपल्या गावातल्या बाया, प्रत्येक एटायातल्या बाया या जागी जमा झाल्या आणि ते बाया या ठिकाणी बोलल्या, याचा मला खरंच लय हरीक आला. तुम्ही एवढ्या सुद्या बोलल्या आणि तुमचं भाषण पाहून मला वाटते आता काय बोलावं आणि काय बोलावं नाही असं मला वाटून राहिलं. पहिले जे चेत्यानं रवींद्र दळवी याची कविता म्हणली, खरंच ते कविता म्हणजे विचार करण्याजोगी कविता आहे. सावित्रीबाई फुले यायनं आज बायासाठी जे काही त्रास घेतला त्याचं फळ आज बायाला भेटलं. बाया प्रत्येक क्षेत्रातनी आज पुढे आहेत, प्रत्येक क्षेत्रात नोकरीवर आहेत, राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, प्रशासनात आहेत, सगळ्या इकडे बाया आज सहभागी झाल्या आहेत. याचं जे श्रेय आहे सावित्रीबाई फुलेला जाते. सावित्रीबाई फुलेनं आपल्या पतीच्या बरोबरीनं शिक्षणाचं कार्य केलं आणि लोकांचा त्रास सहन करून हे कार्य त्यानं शेवटाला नेलं. त्याचा फायदा खरोखर पिढ्यानपिढ्या हे चालत राहील असं आपल्याला या ठिकाणी वाटते. आज समाजातनी जे स्त्री आहेत, बाया आहेत, ते कोणत्याच बाबतीत मागं नाहीत. शिक्षणाच्या बाबतीत म्हणसाल तर दरवर्षी जे 10वी 12वीचे निकाल लागते तर त्यातनी पोऱ्याच पुढे असते, तर पोऱ्याचेच निकाल जास्त लागते, तर पोऱ्याच मेरिटमध्ये येतात. तसंच कोणत्याही क्षेत्रातनी आज बाया पुढे आहेत. खरंच त्यानं सावित्रीबाई फुले याचे विचार आपल्या डोक्यात घेतले असं याच्याहून आपल्याला वाटते आणि ते आपल्या आचरणात आणून राहिले असं याच्याहून वाटते. तुम्ही बायानं हे जे काही कार्यक्रम घेतला, खरोखर लय खास कार्यक्रम घेतला. अशा कार्यक्रमाची गरज आहे. प्रत्येकानं असे कार्यक्रम घेतले पाहिजेत आणि या कार्यक्रमानं लहान लेकरावर, पोट्ट्या सोट्ट्यावर सुद्धा संस्कार होते, तर म्हणून असे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. असेच कार्यक्रम तुम्ही घेत जा, आम्ही माणसं पण तुम्हाला सहकार्य करत जाऊ. एवढं या ठिकाणी बोलतो आणि धन्यवाद देतो.
याच्या बाद आपले झांगबाबा दोन शब्द बोलतील. सर्वांनी चांगले मनोगत व्यक्त केले. आता आपण सर्वांनी सावित्रीबाईचे विचार आचरणात आणू अशी मी सर्वांना ग्वाही देते आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करते.